लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला जर का चालू ठेवायचा असेल तर आपल्याला डी बी टीचं स्टेटस हे पाहता येणं गरजेचं आहे किंवा ते आपल्याला शिकणंच लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने मोबाईलच्याद्वारे घर बसल्या एकही रुपया कोणाला न देता स्वतः तुमच्या मोबाईलच्याद्वारे तुम्ही पाहू शकता. तुम्ही म्हणाल सर आम्हाला जमणार नाही. मी स्वतः या व्हिडिओच्या याच व्हिडिओमध्ये मी मोबाईलच्या स्क्रीनला म्हणजे आता नंतरचा व्हिडिओ जे असणार थोडा थोडा पुढचा मी स्क्रीनवर तुम्हाला ते शिकवणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही डी बी टीचं स्टेटस कसं चेक करायचं आहे आणि डी बी टीचं स्टेटस म्हणजेच आधार सीडिंग, मोबाईल नंबर बँक खात्याला जोडलेला आहे का नाही. कधी कधी मोबाईल नंबर बँक खात्याला जोडलेला असतो पण ऑटोमॅटिक इनॅक्टिव्ह होतो, तर तो ॲक्टिव्ह पाहिजे किंवा दुसऱ्या भाषेमध्ये इनॅबल, इनॅबल म्हणजे सुरू असलेला, इनॅबल म्हणजे जोडलेला, तर तसा पाहिजे. तर ते कसं चेक करायचं आहे हेच या व्हिडिओमध्ये आपण जे आहेत स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर मी तुम्हाला स्क्रीनला डी बी टीचं स्टेटस मोबाईलच्याद्वारे कशा पद्धतीने चेक करायचे एकदा मी स्क्रीनला तुम्हाला ते सांगतो.
एन पी सी आय या वेबसाईटवर जायचं आहे. एन पी सी आय या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यापुढे ओपन होईल. त्यानंतर बघा काय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कंझ्युमर नावाचा जो तीन नंबरचा पर्याय आहे, सॉरी एक नंबरचा पर्याय जो आहे तर त्यावर क्लिक करायचं आहे. कंझ्युमर या हे इथं जे प्लसचं आयकॉन दिसतं यावर क्लिक केलं आपण. यानंतर खूप महत्त्वाची माहिती आपल्याला पुढे जी आहे दिसणार आहे ती म्हणजे बघा की आपल्याला कंझ्युमरवर क्लिक केल्याच्यानंतर कंझ्युमरवर क्लिक केल्याच्यानंतर आधार बेस्ड आधार सीडिंग बेस्ड या अगदी शेवटच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता यावर एकदा आपण क्लिक करूयात. क्लिक केल्याच्यानंतर पुढे बघा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तीन नंबरचा जो पर्याय आहे बघा, किती नंबरचा, तीन नंबरचा आधार मॅप्ड स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. किती सोपं आहे सांगा. आधार मॅप्ड स्टेटसवर क्लिक केल्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जे आहे तुमच्या जे काय पुढचा जे आहे म्हणजे आधार नंबर भरण्यासाठी जे आहे पुढे जे इंटरफेस ओपन होईल यावर आपण एकदा क्लिक करून घेऊयात. आधार मॅप्ड स्टेटस या तीन नंबरच्या पर्यायावर बघा डायरेक्ट आता तुम्हाला आधार नंबर भरण्यासाठी आता तीन रखाने वरती ओपन झालेले आहेत बघा. त्यामध्ये तुम्ही आधार नंबर टाकायचा आहे, खाली कॅप्चा टाकायचा, हा कॅप्चा सेम इथे भरायचा आहे खालच्या याच्यामध्ये. आपण ही संपूर्ण माहिती एकदा आधार नंबर टाकलेला आहे. त्यानंतर बघा कॅप्चा संपूर्ण भरल्याच्या नंतर बघा इथे स्पष्ट जे आहे आपल्याला दिसत आहे की आपला आधार जे आहे इनेबल आहे, आपलं आधार हे इनेबल्ड आहे आणि हेच आपल्याला पाहायचं आहे. बँक दिसते आहे, कधीचं इनेबल्ड आहे संपूर्ण दिसते आहे. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की enabled D enabled for D B T हा पर्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. Enabled for D B T, Aadhaar mapped status enabled पाहिजे हे लक्षात ठेवा.
बघा अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनला मोबाईलच्याद्वारे कशा पद्धतीने डी बी टीचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता घर बसल्या एकही रुपया कोणाला न देता आणि अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे जर योजनेचा लाभ जर का चालू ठेवायचा असेल तर महिन्याच्या महिन्याला डीबीटीचं स्टेटस चेक करीत राहा, जेणेकरून डीबीटी इनॅक्टिव्ह झाली तुम्हाला ॲक्टिव्ह करता येईल. आणि समजा इन केसमध्येच जर का डीबीटी इनॅक्टिव्ह झाली आणि तुम्हाला माहीतच नाही आहे कशा पद्धतीने डीबीटीचं स्टेटस चेक करायचं आहे आणि दोन महिन्याच्या नंतर एक महिन्याच्या नंतर पाहिले तर मागचा लाभ मग परत परत मिळत नाही. त्यामुळे वेळोच्या वेळी प्रत्येक महिन्याला जे आहे डीबीटीचं स्टेटस तुम्ही पाहायचं आहे. हप्ता वितरण व्हायच्या अगोदर किमान नऊ दहा दिवसाच्या अगोदर तरी तुम्ही डीबीटीचं स्टेटस पाहणं गरजेचं आहे. आणि इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ उपलब्ध केलेला आहे, यापेक्षा सोपा व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल डीबीटीच्या संदर्भात व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद.